श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही उद्या मौनी अमावस्या या दिवशी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कोणताही एक उपाय करा, सर्व दोषांपासून मुक्ती मिळेल. अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान एवढे इत्यादी केल्यानंतर कणकेच्या गोळ्या तयार कराव्या. गोळ्या करताना देवाचे नाव घेतले पाहिजे. त्यानंतर जवळच्या एखाद्या तलावात किंवा नदीत जाऊन तयार केलेल्या कणकेच्या गोळ्या मासोळ्यांना खाऊ घाला. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील बऱ्याच अडचणी दूर होऊ शकतात. अमावस्या या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घाला. असे केल्याने तुमचे सर्व पापांपासून मुक्ती मिळेल आणि पुण्यकर्म उदय होतील. हेच पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास तुम्हाला खूपच मदत करतील. अमावस्येच्या दिवशी कालसर्प दोषाचे निवारण करण्यासाठी सकाळी स्नान करून चांदीने निर्मित नागनागींची पूजा केली पाहिजे पांढऱ्या फुलासोबत. आणि पांढरे फूल ह्याला व्हायचे आणि पाण्यात प्रवाहित करून द्या. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्याचा हा सर्वात अचूक प्रभावशाली उपाय आहे. ज्यांना कोणाला कालसर्प दोष असेल त्या व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलवावून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. अमावस्येच्या रात्री 5 लाल फुलं आणि 5 जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. आणि हे उपाय देखील खूप साधे आणि सोपे आहेत. अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायामुळे तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होतील. या दिवशी दारू इत्यादी मादक पदार्थाचे सेवन नाही केले पाहिजे. नंतर आहे अमावस्येच्या दिवशी भुकेले प्राण्यांना भोजन करावयाचे विशेष महत्त्व आहे. गरजूंना धान्य, कपडे, अंथरूण, पांघरूण, पैसा अशा स्वरूपात यथाशक्ती दान करा. तुम्हाला तुमची प्रगती होण्यास मदतच होईल. घरातील ज्येष्ठ नागरिक आणि आजारी व्यक्तींची सेवा करा. आजच्या दिवशी आंघोळीनंतर आपण घरातील आजारी व्यक्तीच्या कपड्यातील एक छोटा धागा काढून तो कापसासोबत जोडा आणि त्या कापसाची वळून वात तयार करा.
या वातीचा आणि मोहरीच्या तेलाचा वापर करून दिवा पेटवा. हा दिवा हनुमान मंदिरात ठेवा. आजारी व्यक्तीला आराम पडेल. लिंबू घेऊन त्याचे 4 तुकडे करा आणि चौकात जाऊन ते तुकडे गुपचूप 4 दिशांना 4 तुकडे पद्धतीने टाका. कामाच्या ठिकाणी तुमची नक्कीच प्रगती होण्यास मदत होईल. देवीच्या मंदिरात जाऊन नारळ फोडा. आतील खोबऱ्याचे 42 तुकडे करा. यातील 3 तुकडे शंकराला तर 9 तुकडे कुमारिकांना वाटा. 2 तुकडे शिंप्याला, 2 तुकडे माळ्याला आणि 2 तुकडे कुंभाराला प्रसाद म्हणून द्या. 4 तुकडे स्वतः प्रसाद म्हणून घ्या आणि उर्वरित सर्व तुकडे मंदिरात आलेल्यांना प्रसाद म्हणून वाटा. एखादे महत्त्वाचे अडलेले काम पूर्ण होण्यास हा उपाय अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. पाणी असलेला नारळ घेऊन त्यावर लाल धागा 7 वेळा गुंडाळा आणि आपल्या इष्टदेवाचे नामस्मरण करून हा नारळ वाहत्या पाण्यात सोडा. प्रगती होण्यास मदतच मिळेल. 5 लाल फुलं आणि 5 तेलाचे दिवे वाहत्या पाण्यात सोडा. कौटुंबिक अडचणी देखील दूर होण्यास मदत होईल. सूर्यास्तानंतर हा उपाय करणे सर्वाधिक लाभाचे ठरेल. आंघोळ करून देवी मातेची मनोभावे पूजा करा. धूप दीप यांनी देवीची सेवा करा. तांदूळ वापरून देवासमोर हवन करा. आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होईल. दूध आणि तांदूळ याचा वापर करून खीर तयार करा. गौऱ्या जाळून त्यावर खिरीचे भांडे ठेवून खीर तापून घ्या आणि दक्षिण दिशेला पितरांची आठवण करून ही खीर कावळ्यांसाठी म्हणून मोकळ्या जागेवर ठेवा. खीर ठेवल्यावर दक्षिण दिशेला नमस्कार करा आणि पितरांचे स्मरण करून कळत नकळत त्यांच्या सेवेत झालेल्या चुकांसाठी माफी मागा. प्रगती होण्यास मदतच होईल. खिरीचा उपाय शक्य नसल्यास घरातील ताज्या अन्नाचे ताट तयार करा. केळीच्या पानावर पदार्थ वाढून ताट तयार करा. हे ताट दक्षिण दिशेला पितरांची आठवण करून कावळ्यांसाठी म्हणून मोकळ्या जागेवर ठेवा. दक्षिण दिशेला नमस्कार करा आणि पितरांचे स्मरण करून कळत नकळत त्यांच्या सेवेत झालेल्या चुकांसाठी माफी मागा. तुमची प्रगती होण्यास नक्कीच मदत होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्येच्या दिवशी तुम्ही यातील कोणताही एक उपाय करा, तुमच्यासाठी खूपच फायद्याचा ठरेल. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असताल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.